सर्व भारतीय जनता पार्टीच्या या आमच्या सगळ्या प्रचाराच्या मोहिमांना विजयाकडे अंतिम त्या परिस्थितीमध्ये नेणारे तुम्ही सर्व उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना, खरंय मेघनाताईचा मतदारसंघ मुंडे साहेबांनी एकदा करण्याची किमया सुरुवातीला केली आणि तो भारतीय जनता पार्टीच्या हक्काचा मतदारसंघ हा आपल्या हातातून निघून गेला. दोन हजार चौदा मध्ये परत हा मतदारसंघ आता भाजपा आपला झेंडा याच्यावर फडकवल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मुंडे साहेबांनी मराठवाड्यातील कानाकोपऱ्याच्या कार्यकर्त्यांना दिला. पण दुर्दैवाने मुंडे साहेबांचा आपल्यामध्ये मुंडे साहेब राहिले नाही आणि निवडणूक कार्यकर्त्यांनी अक्षरशः म्हणजे खेच म्हणजे निराशेमध्ये त्या निवडणुकीकडे दुर्लक्ष झालं. आणि आज परत ही निवडणुकीला आपण सामोरं जात आहोत. या निवडणुकीला सामोरं जात असताना आता निवडणुकीमध्ये परत एकदा भाजपचा झेंडा फडकवण्याची जबाबदारी ही भाजपच्या कार्यकर्त्यांवर, आम्हा तुम्हावर आज आहे आणि शिरीषजी बोराळकरांना मोठ्या मताधिक्याने विजयी देणं हे आपलं कर्तव्य आहे. खरंच हे प्रचार करतोय आम्ही. प्रचारामध्ये काय मुद्दे मांडायचे? पहिले तर सगळे कुठेही गेलं तर लोक म्हणतात, ताई हे सरकार पहिले बदला, हे सरकार बदला. म्हणजे हे सरकार बदलू, या सरकारला बदलायचं असेल भारतीय जनता पार्टीचा मंत्रालयावरचा झेंडा फडकवण्याचा आपलं परत एकदा आपल्याला जर करणार निर्णय करायचा असेल तर त्याची विजयाची मुहूर्तमेढ ही शिरीषजी बोराळकरांच्या विजयाने आपण आता रवायची पाहिजे. खरं या राज्यामधल्या सरकारला जे बहुमत जनतेने दिला होता, जो विश्वास जनतेने व्यक्त केला होता तो आपल्यावर व्यक्त केला. का व्यक्त केला होता? कारण गेल्या पाच वर्षाचा आपला जो कार्यकाळ होता तो कार्यकाळ सर्वांना अत्यंत समाधानकारक होता. समाजाच्या नावावर राजकारण करणाऱ्यांच्या चांगला कडवा विरोध करून, एक जातीपातीच्या पलीकडे जाऊन राजकारण करून सामान्य मराठा समाजाच्या तरुणांना दिलासा देण्याचा निर्णय जर कोणी घेतला असेल तर तेव्हाच्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने. आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचे आणि दुष्काळ हा कायमचा समूळ नष्ट करण्यासाठीचा निर्णय घेतला. या सामान्य माणसाला ज्ञानदानाचं काम करून एक चांगला व्यक्ती घडवण्याचं काम करणारे शिक्षक आहेत, त्या शिक्षकांना कुठेतरी न्याय देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. या सरकारने दुष्काळ मुक्त महाराष्ट्र करताना मराठवाड्याकडे कृपादृष्टी ठेवली, कारण मराठवाड्याला आतापर्यंत मोठी पदं मिळाली, पण या पदांनी मराठवाड्याला एक थेंब पाणी सुद्धा जमिनीत मुरवण्यासाठी बजेट दिलं नाही. या मराठवाड्याचं भविष्य बदलण्याचं काम हे सरकारने केलं. आणि हे सगळं करत असताना या मराठवाड्याला या दुष्काळ मुक्त करण्याचा स्वप्न बघणाऱ्या आपल्या या भागामध्ये आता हे सरकार बदललं आणि हे तीन, मी तर म्हणते तीन तिगाडा बरोबर ना? आपण ग्रामीण भागात काय म्हणतो, तीन तिगाडा काम बिगाडा. काही अंधश्रद्धाळू लोक असतात, तीन लोक जर कुठे चालले तर चौथा दगड घेतात, बरोबर आहे की नाही? आहे की नाही? तसे तीन तगाडा काम बिगाडा सरकार आहे. आणि या सरकारने आमच्या या सगळ्या आम्ही ज्या प्रभावी योजना सुरू केल्या होत्या सामान्य माणसासाठी, सामान्य शेतकऱ्यासाठी, या योजनांना स्थगिती देण्याचं काम केलं. जलयुक्त शिवार योजना, जगात कोणी म्हणणार नाही की जलयुक्त शिवार योजनेचा आम्हाला काही फायदा झाला. पण आता हे सरकार म्हणतं जलयुक्त शिवार योजना ही बोगस योजना आहे. जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून पाणी अडवा आणि पाणी जिरवा, हे लोक जे लोक अडवा आणि जिरवा करायचे त्याला आपण पाणी अडवा आणि पाणी जिरवा ह्या जलयुक्त शिवार योजनेत आपण अत्यंत यशस्वी करून दाखवलं. आणि ती योजना त्या सरकारने या योजनेला बंद करण्याचं काम केलं. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या आम्ही केल्या. जे शिक्षक वर्षानुवर्ष मोक्याच्या ठिकाणी बसले होते असे जर मूठभर शिक्षक सोडले तर बाकीचे शिक्षक रोज येऊन माझ्याकडे रडायचे, महिला माझ्याकडे रडायच्या, शिक्षिका रडायच्या. तर हे बायको जर कोकणात आहे तर नवरा विदर्भात, नव पती पत्नी एकत्रीकरण करण्याचा आदिवासी भागामध्ये अडकलेले शिक्षक शिक्षिका पंधरा पंधरा वर्ष हे त्या भागामध्ये अडकायचे, पाच पाच किलोमीटर त्यांना चालत जावं लागायचं. अशा परिस्थितीमध्ये या शिक्षकांनी ज्ञानदानाचं काम सोडलं नाही. तुमच्याकडे जर काही लक्ष्मी दर्शन असेल तर बोला. विशेष उल्लेख असा जर मंत्रालयातून लिहिलं की त्याची बदली तात्काळ व्हायची. मी म्हणायचे या विशेष उल्लेखची किंमत काय? दहा लाख पंधरा लाख शिक्षकाला स्वतःचे दागिने सुद्धा गहाण टाकावं लागायचे, एक तर नोकरी मिळण्यासाठी आणि दुसरं आपल्याला बदली करून घेण्यासाठी. ही परिस्थिती होती. ऑनलाईन शिक्षक बदल्यासारखा ऐतिहासिक निर्णय आम्ही केला. या शिक्षक बदल्याच्या निर्णयाला सुद्धा या सरकारने स्थगिती देण्याचं काम केलं. आम्ही डायरेक्ट सरपंचाची निवडणूक केली. काय आहेत का सरपंच समोर आहे का? हातवर करा ना. डायरेक्ट तुम्ही ग्रॅज्युएट आहेत का? लगेच हात खाली करायले. तुम्ही डायरेक्ट सरपंच झाले का? डायरेक्ट निवडणुकीतून तुम्ही डायरेक्ट कोण कोण झाले? एकच झाले का? अरे मंडल अध्यक्ष म्हणजे सगळ्या तालुक्यात असे अनेक असतील. डायरेक्ट सरपंचाची निवडणूक जेव्हा मी घेतली तर निर्णय जर जेव्हा घेतला आणि त्याच्यानंतर सरपंचांचा आम्ही मेळावा घेतला शिर्डीला. मी तुम्हाला सांगते सत्तर टक्के सरपंच हे ते चाळीस वर्षाच्या खालच्या वयाचे आणि त्यामधले साठ टक्के सरपंच हे सुशिक्षित होते. कोणी एम कॉम झाले, कोणी इंजिनियर झाले, कोणी B A B com lawyer असे सरपंच झाले. म्हणजे डायरेक्ट सरपंचाच्या निवडणूक एवढा चांगला निर्णय घेतला, हा या सरकारने याला स्थगिती दिली. या सरकारने सगळ्या चांगल्या निर्णयांना स्थगिती देण्याचं काम केलं. आता या सरकारला तुम्ही मराठवाड्याच्या पदवीधर निवडणुकीच्या निमित्ताने आता यांना जबाब द्या. काय सतीश चव्हाणांनी काम केलं? गेल्या दोन टर्म मध्ये ग्रॅज्युएट हा शब्द त्यांनी विधान परिषदेमध्ये साधा उच्चारला देखील नाही.
एकही प्रश्न शिक्षकांचा सोडवला नाही, संस्था चालकांचा सोडवला नाही. मला काही लोक सांगायले लय जोरात प्रचार सुरू आहे त्यांचा, लय जोरात प्रचार आहे. म्हणलं त्यांचा प्रचार कर्मचारी करत असतील, आमचा प्रचार कार्यकर्ता करतो. हा कार्यकर्ता आम्हाला विजयाकडे स्वतःच्या घरच्या भाकरी बांधून काम करण्याच्या संस्कारामध्ये माझा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता घडलेला. आणि ह्या कर्मचारी ज्यांना तुम्ही फुकट नोकऱ्या दिलेल्या नाहीत, ज्यांची तुम्ही पिळवणूक केली आहे, नोकरी बचावण्यासाठी तुमच्यासाठी काम करत असतील, पण मनामध्ये ह्याच्यातले अर्धे कर्मचारी सुद्धा यांच्यावर नाराज आहेत. अर्ध्या शिक्षण मंडळाच्या यांच्या कारभारामुळे अर्धे संस्था चालक यांच्यावर नाराज आहे. आणि मग सगळं जेव्हा हताश होतोय, राष्ट्रवादीची स्टाईल आहे, तेव्हा ते जातीचं कार्ड काढायला लागतं. हा ग्रॅज्युएट मतदार आहे, हा मतदार जातीवादी नाही, विचारवादी मतदार आहे. आणि या मतदाराला जातीवादाचा तुम्ही काही कुठल्याही प्रकारचं त्यांच्यामध्ये भिंती उभा राहू शकत नाही. जो कोणी तुमच्याकडे जातीवाद करायला येईल, जो कोणी जातीचं कार्ड काढेल त्याला विचारा का आमच्या मराठा आरक्षणाची आज अशी परिस्थिती झाली. हा साधा सवाल आता विजय गव्हाणेजी मार्गदर्शन करत होते, का हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारत नाही? आतापर्यंत सर्व सत्तेची सूत्र मराठा समाजाकडे असताना देखील मराठा समाजाला आरक्षण दिलं ते आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने मराठा मुख्यमंत्री नसताना दिलेला आहे. आणि त्यामुळे आम्ही निर्णय हा घेतला. पण हे निर्णय यशस्वी तुम्ही का करू शकला नाही? तुम्ही बाजू का मांडू शकला नाही? हो, आम्ही सांगितलं, गोपीनाथ मुंडे साहेबांनी, मला आठवतं तो कार्यक्रम, भगवान बा बाबांच्या दर्शनाला मुंडे साहेब गेले होते भगवानगडावर, संभाजीराजे भोसले सुद्धा त्या कार्यक्रमाला आले आणि ते म्हणले, साहेब आम्हाला कोणी आरक्षण दिलं नाही, आता तुम्हीच सत्तेमध्ये आणा, आम्हाला आरक्षण द्या. तेव्हा मुंडे साहेबांनी सांगितलं, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ही मुंडे साहेबांची भूमिका ही योग्य होती, कारण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागल्यावर आज मराठा आरक्षण टिकतच नाही हे माहिती म्हणून हे लोक इतके दिवस तुमची दिशाभूल करत होते. आणि मग आम्ही केलं तेव्हा मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. संस्थांमध्ये अनेक तरुणांचे ऍडमिशन झाले, नोकऱ्यांमध्ये त्यांना स्थान मिळालं आणि आता परत त्यांच्या समोर एक भव्य प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. काय करावं? तीव्र संताप आणि हताश झालेल्या या तरुणांच्या समोर मोठा प्रश्न. पण घाबरू नका, परत आम्ही येऊ. घटना, कोर्ट आणि सरकार या तिघांनी ठरवल्यावर आरक्षणापासून मराठा समाजाच्या तरुणांना वंचित कोणीही ठेवू शकणार नाही. त्याच्यासाठी लढा देण्याची नियत असलेलं सरकार पाहिजे. आणि म्हणून या सरकारवर प्रचंड नाराजी आहे. लोक प्रश्न म्हणजे मंत्रालयात सुद्धा याच्या दारात गेलो की तो म्हणतो त्याच्या दारात जा, माझा काही संबंध नाही, माझा काही चालत नाही, त्या पक्षाच्या जा, ते म्हणतो त्या पक्षाच्या जातात. अशा तिघा तिघांकडे चकरा मारून मारून आता मंत्रालयात लोक जायचंच बंद झाले. एक दिवशी ते सकाळी एक कार्यकर्ता मला म्हणला, ताई तुमची भेट घ्यायची. म्हणलं बरं घ्या. ताई म्हणे तुमची किती वाजता हो मंत्रालयात? म्हणलं अरे मी राष्ट्रीय मंत्री झाले भाजपची, मी काही मंत्री झालेली नाही.
त्याला वाटलं इतका गरीब अडाणी होता बिचारा, त्याला वाटलं मी मंत्री झाले. म्हणजे ताई तुम्ही मंत्री झाला मग मी मंत्रालयात कधी? म्हणला मी भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय मंत्री झाले. ते तर आहे, आता मला हे मंत्रीपद नाही, आता हे मंत्रीपद मिळालेलं आहे, पण तुझं काय मंत्रालयात काम आहे ते मी मार्गी लावून देते. आणि ते काम मार्गी लागलं. आमच्या गोविंदानंदजी चिरंजीव जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत, ते माझ्याकडे परवा आले. ते म्हणले आमचं पी एच सी हलवायचं काम आहे. मी केला मंत्र्यांना फोन, ते म्हणले त्यांना पाठवून द्या, काम झालं. असं नाही की काम होत नाही. आता ते प्रत्येकाच्या नशिबाला नाही, आपली पुण्याई आपण लोकांचे कामं केलेले आहेत, त्यामुळे ती पुण्याई खर्च करून, कारण पुण्याई इतकी मोठी आहे की आज मी जेव्हा परळीवरनं इकडे परभणीपर्यंत पोहोचले, सगळे बॅनर मी बघायले, सगळ्याच बॅनरवर जवळपास साहेबांचे फोटो दिसायले. मी म्हणलं आता ह्याला काय करावं बाबा? मी म्हणलं गोपीनाथ गड मी बनवला तेव्हा मला वाटलं होतं असं होईल चित्र परत, पण जो कोणी आहे तो म्हणतो मुंडे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमच्या उमेदवाराला निवडून द्या. मी म्हणलं अरे मुंडे साहेबांनी नेमकं कुणासाठी स्वप्न बघितलं? आणि म्हणून प्रवीणजी हसला ते बरोबर आहे की आम्ही साहेबांच्या जवळच नव्हतो, म्हणजे माझ्या तर काय मला मला ठेचा करा माझं म्हणले काय मुंडे साहेब. पण आज प्रत्येकाच्या बॅनरवर गोपीनाथ मुंडेंचा फोटो आहे. हा काही राजकारणाचा विषय नाही. एक व्यक्ती राजकारणाच्या पलीकडे जातो, इतका मोठा होतो की तो प्रत्येकाला आपला वाटायला लागतो, बरोबर आहे. त्यामुळे मुंडे साहेबांचा फोटो ज्यांनी लावलाय माझा काही त्यांच्याविषयी आक्षेप नाही, मला त्याचा राग नाही. मुंडे साहेब माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी असं माझं म्हणणं नाही. माझं तर म्हणणं तुम माझ्यापेक्षा साहेब तुमचे, माझ्यापेक्षा साहेब तुमचे, पण ज्या पद्धतीचा कारभार चाललाय तो कारभार गोपीनाथ मुंडे साहेबांना कधीच मान्य झाला नसता. आणि असं कारभार करणारं सरकार आणि असं कारभार करणारा खास करून जो आमदार आज परत निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे, मुंडे साहेबांना ते कधीच मान्य झालं नसतं. मला वाटतं कोणाला निवडून आणायचं याच्यापेक्षा यांना पाडायचं हे मुंडे साहेबांचं खरं त्या दिवशी तेव्हा स्वप्न होतं आणि ते पूर्ण करायचं. मी आपल्याला आव्हान करीन, एक डिसेंबरला आपण पहिल्या पसंतीचं मत हे शिरीषजी बोराळकरांना द्या आणि त्यांना निवडून आणा. मी स्प्रे मारत होता माझा बॉडीगार्ड या माईकवर, तुम्ही बघितलं असेल. एवढं पथ्य पाळायची मुंडेंना सवय नाही, आम्ही कुठेही बसतो. परवा मी एका ऊसतोड कामगारांच्या घरी गेले, बिचाऱ्या त्याच्या मुलाच्या मणक्यावर गेट पडलं आणि तो कायमचा अपंग झाला. मी गेले, त्याचे आईवडील अश्रू त्यांच्या डोळ्यामध्ये आले होते, पण तरी ते म्हणत होते मी मुंडे साहेबांना ऐंशी साली भेटलो होतो, मुंडे साहेबांनी माझ्या पाठीवर हात टाकला, ताई मी तेव्हा शपथ खाल्ली स्वाभिमानाने जगणार, मी कुणासमोर हात पसरणार नाही. माझं लेकरू अपंग झालं पण मी कुणासमोर हात पसरला नाही, मी त्याचा इलाज करायला आता मी असमर्थ झालोय, मला वाटतं मी काय पाप केलं. त्या माणसाच्या परत खांद्यावर मी हात ठेवला, मला तेव्हा मुंडे साहेबांनी ठेवला होता, आता मी ठेवतोय, तू कुणासमोर हात पसरू नको, तुझ्या मुलाला पायावर उभं करण्यासाठी जे करायचं ते मला कर.
मला लागली होती भूक. सकाळी मी साडेआठला निघाले होते, संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले होते. मला माझ्या घरी काही नाही, आता चुलीसमोर भाकऱ्या बिकऱ्या दुरडीत होत्या. म्हणलं मला भाकरी हे दिली तर चालेल. लगेच तिथं मी बसले जेवायला. इतकी गोड लागली मला ती भाकरी, त्या गरीबा घरची भाकरी गोड लागली. त्या कारण त्याच्यामध्ये खूप प्रेम होतं, त्याच्यामध्ये खूप भावना होत्या. सामान्य माणसाची सेवा प्रसंगी आपण आपल्या पक्षाला सुद्धा, मला आठवतं ओबीसीचा विषय मांडायचा होता मुंडे साहेबांना दिल्लीमध्ये, पक्षाच्या भूमिका वेळोवेळी बदलायची गरज पडली तर त्या बदलून, त्या वाकवून, मग त्या त्याच्यामध्ये आपल्याला जास्त कसं विस्तृत करता येईल, पक्ष कसा वाढवता येईल, शक्ती कशी वाढवता येईल, अशा संस्कारामध्ये आपण सगळे वाढलेलो. त्यामुळे जातीपातीचं राजकारण झुगारून विकासाचं राजकारण आपल्याला स्वीकारायचं. आणि म्हणून मुंडे साहेबांनी, मी त्या माणसाच्या पाठीवरून हात फिरवला तेव्हा मला असं वाटलं की ही किती मोठी पुण्याई आपल्याला ही जपायची. आणि त्यामुळे मी या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये जे उतरले ते ह्याच्यासाठी उतरले. आणि हे जे स्प्रे मी माईकवर लावायले ते ह्याच्यासाठी लावायले की एवढ्या चर्चा चालल्या आहेत, एवढ्या चर्चा चालल्या आहेत की पंकजाताईंच्या मनात काय, पंकजाताई काय करणार आहेत, पंकजाताई, अरे कसं मी राष्ट्रवादीच्या माणसाला मदत होईल हे माझ्या जन्माच्याने होणार नाही. मी तुम्हाला आज सांगते, मुंडे साहेबांचा मुख्य राजकारणाची विचार करा, आठवण करा, पंकजाताई काय करणार. म्हणून मी या माईकवर का स्प्रे मारला, कारण मला जर बरं नाही वाटलं उद्या, मला जर काही झालं तर हे म्हणतील हे कोरोना सुद्धा काहीतरी राजकीय भूमिकेतून आलाय वाटतं पंकजाताईंना. काहीही लोक चर्चा करतात, काहीही. मी एका दिवशी एका प्रचाराला चालले होते, त्या ठिकाणी तिहेरी लढत होती. कबशीचा उमेदवारी मुंडे साहेबांचा फोटो लावून होता, राष्ट्रवादीचा मुंडे साहेबांचं नाव घ्यायला होता, भाजपचा तर भाजपचा आहेच आहे. मी हेलिकॉप्टरमध्ये फ्युएल भरायचं होतं, पेट्रोल भरायचं होतं, म्हणून मी उतरले, मी चहा पित होते. चहा पिताना माझा आपलं उभा राहून कपमध्ये चहा पिते, तर ते फोटो त्यांनी कुणीतरी काढला असेल, टाकला असेल. मी त्या सभेला जायच्या आधी समोरच्या उमेदवारांनी, जो अपक्ष उभा होता, त्यांनी सांगितलं पंकजाताईंनी इशारा दिलाय, कब्बशीलाच मतदान करा, बघा चहा प्यायला. मी म्हणलं काय गाडग्यात चहा पिऊ का काय, कब्बशीला चहा पिणार ना मी. मी भाषण करताना एक काही आपल्याकडे वक्ते असतात, तासन तास भाषण रंगवतात, समोरचे माणसं पेंगायले, मार्गे स्टेजवर काय आले तर काहीतरी असे वक्ते उभे होते, भाषणच थांबेलं त्यांचं. म्हणलं प्रचार संपायला मला वेळ नाही, तर मी माझ्या कार्यकर्त्यांना म्हणलं अरे ते फोटो काढला कोणतरी, म्हणजे पंकजाताई म्हणे घड्याळच मतदान करा. म्हणलं आता काय करायचं. तर तुम्ही आता हे जे बंद इशारे आहेत ते कृपा करून जास्त डोकं लावू नका. मी तुम्हाला जाहीर सांगायले, आणि पोटात एक आणि ओठात एक, हे गोपीनाथ मुंडेचं रक्त नाही, जे आहे ते समोर आहे.
जे आहे ते तुमच्या तोंडासमोर आम्ही बोलू, जी भूमिका आहे ती सगळ्यांसमोर मांडू. पाठीत खंजीर खुपसणाऱ्याची औलाद आम्ही नाही. आणि त्यामुळे हे आम्हाला त्यांनी होणार. भले आम्हाला त्रास झाला, भले आम्हाला अन्याय झाला, भले आम्हाला कठीण वाटलं जीवनामध्ये काही, पण कधीही कुणाला दगा करणं हे गोपीनाथ मुंडेची संस्कृती नाही. आणि म्हणून म्हणलं उगीचच अर्थ लावणारे लावतात, जसं फोटो लावणारे लावतात, आपण थांबवू शकत नाही, बरोबर आहे. आपल्या अर्थाला महत्व आहे. परवा आता म्हणलं पेपर मीडियावाल्यांनी बातमी दिली, पंकजा त्यांच्या कार्यक्रमाला प्रचंड गर्दी, करोनाचा फज्जा. म्हणलं thank you तुम्ही माझ्या प्रसिद्धी केल्याबद्दल. पंकजा मुंडेच्या कार्यक्रमाला गर्दी नाही तर काय फायदा? म्हणजे लोक करायला जातात एक होतंय. आपण अशा चर्चांना बळी पडायचं कारण आहे. मला कोरोना होऊ नये याची मी पूर्ण पूर्ण दक्षता घ्यायले, याच्यासाठी की राष्ट्रवादीचे लोक पुन्हा कोरोनाचा फोटो लावतील घरामध्ये, बरं झालं म्हणतील पंकजाताईंना कोरोना झाला, म्हणून मी आपली काळजी घ्यायला. त्यामुळे आपल्या सर्वांना सांगते, कोरोना तर मला होणार नाही, झाला तरी कमळाच्या फुलावरच मतदान करा, कारण आता माझा एवढा प्रचार सुरू झालाय. आणि आपण कमळाच्या फुलावर मतदान पहिल्या पसंतीचं करा, जास्त डोकं लावू नका. त्याच्यामध्ये शिरीषजी नेहमी घाबरून सांगतात, सगळेजण सांगतात की त्याच्यावर तुम्ही वन लिहू नका, तुम्ही रोमन लिहू नका, तुम्ही अमुक लिहू नका, काही नाही, इंग्रजीमध्ये वन ग्रॅज्युएट मतदारसंघ आहे तेवढं लिहा आणि आमच्या शिरीषजी बोराळकरांना प्रचंड प्रचंड मताने विजयी करा. सत्तांतराची मुहूर्तमेढ ही या मराठवाड्याच्या निवडणुकीतून लागली पाहिजे. राज्यामध्ये अनेक निवडणुका चालू आहेत, पण सगळ्यांचं लक्ष मराठवाड्याच्या निवडणुकीकडे. मला विश्वास आहे आमच्या आव्हानाला सच्चा कार्यकर्ता जबाब देईल आणि जो मत पडेल ते या मराठवाड्यामधल्या सच्चा कार्यकर्त्याच्या प्रयत्नाचं यश असेल, एवढं या निमित्ताने सांगते. आपल्याला सर्वांना आव्हान करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.